चला आपण आज बनवूया मसाला व्हेज पुलाव. त्याच्यासाठी एक वाटी तांदूळ घेतले, ह्या वाटीने आपल्याला दहा मिनटं भिजत घालायचे. या भाज्या घेतल्यात. आता एका टोपामध्ये तीन पळी चम तीन चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला. ते एका टोपात घालून घेऊया. तेल आता गरम झाले आहे. त्यात आपण सात आठ काजू काजू घेऊया. ते छान सोनेरी होईसपर्यंत फ्राय करायचे आहेत आपल्याला काजू. हे बघा असे झाले छान. त्यात आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे, तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंग, वेलची घालून घेतले. छान सोनेरी होईसपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. त्यात आपण दोन कांदे घेतलेत उभे चिरून. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घेतला आहे, सात आठ पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत, आलं घेतले. तर मिक्सर वाटून घेऊया. आपला इथे कांदा पण छान लाल झाला आहे. त्यामध्ये पुदिना, लसूण, आल्याचं वाटण घालून घेऊया. दोन टॅमॅटो घेतलेत उभे चिरून, मोठे मोठे उभे चिरून घेतलेत. ते थोडे मऊ होईसपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे. त्यात त्याच्यामध्ये हळद, दोन चमचे लाल तिखट, मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी दही घेतले. दह्यामुळे आपला भात मोकळा मोकळा होणार, छान चिकट होणार नाही भात आपला.
पुलाव भातमध्ये दही टाकल्यामुळे छान भात होतो. आता ह्या वाटण्याला आपलं छान तेल सुटले. यात आपण आता हिरवे मटार घालून घेऊया. एक वाटी हिरवे मटार, एक वाटी फ्लावरचे तुकडे घेतलेत छोटे छोटे करून, एक वाटी गाजर घेतले छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. मोठे तुकडे असले की मुलं काढत राहतात, तर छोटे असले की खूप मुलं खाणार पण आवडीने. आता चवीनुसार मीठ टाकूया. आधी सुरुवातीला भाज्यांमध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया, भाज्यांना मीठ लागेल मग. पाच मिनटं आपल्याला आता भाज्या ह्या शिजून शिजून घ्यायचं आहे. ह्यात आपण भिजवलेला तांदूळ घालून घेऊया. दहा पंधरा मिनटं आपले तांदूळ भिजलेले आहेत छान. मिक्स करून घेऊया एकत्र. अर्धा चमचा आपल्याला आता मीठ परत घालून घ्यायचं आहे. आता भाताला लागेल आपल्या मीठ. पुलाव मसाला दीड चमचा घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया. एकत्र करून घेऊया आता हे छान. एक वाटी आपण तांदूळ घेतले, त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्या वाटीने आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर हे मिक्स करून घेऊया. आता आपल्या भाताला उकळी आली, पाण्याला उकळी आली. हे बघा, आपल्या आता पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटानंतर आपलं थोडं चेक करायचं आहे आपल्याला भात.
पाणी अजून आहे त्याच्यामध्ये, थोडं मिक्स करून घेऊया परत. खालून खालती भात वगैरे लागतो त्याच्यामुळे आपण चेक करून घ्यायचं आहे. परत पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी परत आपल्याला चेक करायचं आहे. आता भात आपला खूप छान झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. परत आपल्याला तर झाकून ठेवायचं आहे. भातामध्ये आपला साजूक तूप छान उतरेल. गॅस बंद करायचा आहे. आपला भात तयार झाला आता. हा बघा किती छान झाला आहे, मोकळा मोकळा झाला आहे. पाणी पण सगळं हे झालेले आहे, पाणी वगैरे आता आहे नाही, व्यवस्थित झालं आहे. भात शिजला आहे आपला. मसाला पुलाव भात तयार झालेला आहे आपला. मोकळा मोकळा झाला आहे छान. हा बघा आपला मसाला व्हेज पुलाव तयार झाला आहे. आता ह्या स्वराला आमच्या मसाला व्हेज पुलाव खायला दिला आहे. कसा आहे स्वरा व्हेज पुलाव मसाला भात? मस्त छान आहे. तिला आवडलं आहे, खाते आता ती. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.